नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन वाढीसाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन वाढीसाठी महत्त्वपूर्ण निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होणार, अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा होणार, तर प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. तर चला पाहूया ही बातमी सविस्तर. त्यापूर्वी जर आपण Active Education यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता नवीन वेतन आयोग लागू करण्याचा प्रस्ताव अखेर तयार करण्यात आला आहे आणि या नवीन वेतन आयोगाबद्दल अर्थसंकल्पात मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन वाढीसाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय असून आता त्याचा फायदा कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. चला तर पाहूया सविस्तर बातमी. नवीन वेतन आयोगातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे फिटमेंट फॅक्टर. सध्याच्या माहितीनुसार फिटमेंट फॅक्टर हा 3.68 पट वाढ होणे ही अपेक्षित आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होणार आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सध्याचे मूळ वेतन हे 18,000 रुपये असेल तर त्यावरून त्यामध्ये फिटमेंट फॅक्टर नुसार वाढ होऊन किमान मूळ वेतन हे 26,000 होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सध्याचा मूळ वेतन हे 15,000 रुपये आहे, तर त्यात किमान मूळ वेतन 21,000, नवीन वेतन 21,000 रुपये होणार आहे. नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर महागाई भत्त्यात बदल सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामध्ये महागाई भत्ता वाढणार आहे. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा शून्यावर येण्याची शक्यता आहे की करण्याची शक्यता आहे, तर इतर भत्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. इतर भत्त्यामध्ये मोठी वाढ अपेक्षित असून यामध्ये प्रामुख्याने घर भाडे भत्ता, वाहन भत्ता आणि प्रोत्साहन भत्ता यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे या वाढीच्या मुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात फार मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारचा अर्थसंकल्प 23 जुलै 2024 रोजी सादर करण्यात येणार आहे आणि या अर्थसंकल्पात नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात केलेला असून त्याचा शक्यता वर्तवली जात आहे आणि समिती या प्रस्तावांतर्गत समिती स्थापन करण्यात येणार असून अनेक कारणे आहेत. त्यामध्ये नियमितता, दर 10 वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन वेतन लागू करण्याची प्रथा आहे. तर काळानुसार बदल होणे, 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता, त्यामुळे 2026 मध्ये नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. तर पूर्वतयारी म्हणून नवीन वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असणारी पूर्वतयारी ही आवश्यक आहे. नवीन वेतन आयोगाच्या घोषणेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा निर्माण झालेल्या आहेत. मात्र या निर्णयाच्या अंमलबजावणी समोर काही आव्हाने सुद्धा दिसून येत आहे, ज्यामध्ये पहिले आव्हाने नंबर 1, आर्थिक भार. वेतनवाढीमुळे सरकारी खजिन्यावर मोठा आर्थिक भार पडण्याची शक्यता आहे. नंबर 2, खाजगी क्षेत्राशी तुलना. सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीमुळे तर खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीत असंतोष निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. 3, महागाई भत्ता नियंत्रण. यामध्ये नवीन वेतनवाढीमुळे बाजारातील मागणी वाढ होऊन महागाई भत्त्याची वाढ होण्याची शक्यता आहे. 4, कार्यक्षमता यामध्ये वाढ. वेतनवाढीसोबतच सरकारी कर्मचाऱ्यांच्या गुणवत्तेच्या आणि कार्यक्षमतेत वाढ करण्याचे हेही सुद्धा मोठे आव्हान आहे. नवीन वेतन आयोगाची घोषणा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच स्वागत करण्यासारखी आहे. मात्र या निर्णयाचा दूरगामी परिणाम सुद्धा लक्षात घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे. फिटमेंट फॅक्टर मधील वाढ आणि महागाई भत्त्यातील बदल आणि इतर भत्ते यामध्ये याचा एकत्रित परिणाम आता कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार हे निश्चित झाले असून त्या संबंधाने आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.